मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला दारुण पराभवाला सामोरं जावं लागल्यानंतर आता अजित पवार यांच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित व्हायला लागलंय. पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष योगेश बहल यांनीच दादांचे निर्णय चुकले असं सांगत दादांना घरचा आहेर दिलाय. पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांची मोठी फळी अपक्ष उमेदवार लक्ष्मण जगताप यांच्या कामाला लागली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची गरज होती, पण दादांनी कसलीही कारवाई केली नाही. त्याचा फटका राष्ट्रवादी काँग्रेसला बसला असं सांगत शहराध्यक्ष योगेश बहल यांनी थेट दादांवरच हल्ला चढवलाय.
हे पक्षाची शिस्त पाळली गेली पाहिजे होते. दादांनी काही कठोर आणि कडक ठोस उपाययोजना त्यावेळेला घेणं अपेक्षित होतं, ते घेतल्या गेल्या नाहीत. त्यामागे त्यामागचे त्यांचे समीकरण हे त्यांनाच माहिती. आम्ही मी स्वतः शहर अध्यक्ष या नात्याने पक्षाचं काम जे करायचं होतं प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं. मी असेल, मंगलताई असेल, जगदीश असेल, उल्हास असेल, काही जे नगरसेवक आहेत, आम्ही प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं. तर आता पक्षाचं काम करत असताना पक्षाचेच पदाधिकारी ज्या पद्धतीने वागत होते तर त्यांना त्यावेळेला त्यांचा कडक शासन होणं गरजेचं होतं. त्यांच्यावर कोणती ना कोणती कारवाई अपेक्षित होती, ती कारवाई त्यांनी केली नाही. का केली नाही ह्याचं उत्तर तेच देऊ शकतील.
पुन्हा वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा झी चोवीस तास. आपण पाहताय मुंबई पुणे नाशिक.